पिचड साहेबासारखा माणूस परत जन्माला यावा, जन्माला यावा. हे आमचं दैवत आहे. दैवत आज आमच्या समाजाला सोडून गेले. पिचड साहेबाच्या रूपाने खर तर साहेब असे पुन्हा जन्माला यावा अशा प्रकारच्या मी मनापासून साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि साहेबाच्या जाण्याने जे निर्माण झाले या महाराष्ट्राला ते कधीच भरून निघणार नाही. नाही, माझा साहेब मला भेटणार नाही. माझा साहेब आज समाजाला सोडून जात आहे. याच्या इतकं दुःख आम्हाला उभ्या आयुष्यामध्ये काहीच नाही रे परमेश्वरा. आमच्या साहेबांना अजून तुम्ही आयुष्य द्यायला पाहिजे होतं. मी खरं तर साहेबांना या ठिकाणी कोणत्या शब्दात साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण. साहेब आमच्या गेले साहेब, साहेब तुम्हाला सलाम आहे साहेब, सलाम आहे.
अध्यक्ष साहेब नमस्कार.
हा नमस्कार वाणी साहेब.
साहेब, आप- आपल्यामध्ये आज पिचड साहेब नाही, काय भावना?
वाणी साहेब, खरं तर पिचड साहेब म्हणजे एक महाराष्ट्रातील आदिवासी समाजाचं दैवत. हे आज खरं तर आदिवासी समाजाचं दैवत हरपलेलं आहे. अशा अनेक प्रसंगावरती पिचड साहेबांनी लढा दिला आणि आयुष्यभर त्यांचं उभं आयुष्य त्यांनी खरं तर साहेबांनी समाजासाठी वाहून घेतलं. आणि एक वेळा एकदा गोवारी हत्याकांड झाला आणि म्हणून नैतिक जबाबदारी म्हणून साहेबांनी त्याच क्षणी त्यांनी खरं तर साहेबांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. अशा अनेक गोष्टी साहेबांच्या संघर्षामध्ये असेल, धनगर आरक्षण असेल, कुठलाही प्रसंग असू द्या, समाजासाठी वाहून घेणारे आणि समाजासाठी एक दैवत म्हणून राहणारे हे साहेब. साहेबांच्या बाबतीमध्ये आज संपूर्ण आपण टी व्हीला पाहतोय, देवेंद्र फडणवीस साहेबांचं मग आपण राज्यातून ऐकतोय, ते सुद्धा तिथं त्यांच्या
जुन्नर तालुक्यासाठी काही आठवण आठवतं?
जुन्नर तालुक्यामध्ये लिफ्ट योजना असतील आणि विविध कामं असतील. खरं तर माझी स्वतःची आठवण जर म्हटलं तर वाणी साहेब, मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता, मी एक शेती करणारा एक सर्वसामान्य कार्यकर्ता, मी माझ्यासारख्या माणसाला पुणे जिल्हा परिषदचं अध्यक्ष करण्यामध्ये खरं तर पिचड साहेबांचं मोठं योगदान आहे. मी ज्या टायमाला जिल्हा परिषदला निवडणूक लढण्यासाठी इच्छुक झालो त्या टायमाला साहेबांनी खरं तर माझ्यासाठी आदरणीय पवार साहेबांना सांगितलं, काही जरी झालं तरी आदिवासी देवराम लांडे हा एक कार्यकर्ता आहे, त्यांना तुम्ही खरं तर अध्यक्ष करा. आज खरं तर वाणी साहेब आम्हाला भाव भावना होऊन मला खरं तर आज पिचड साहेबांच्या आठवणी जर म्हटला तर साहेब खरोखर उभ्या आयुष्यामध्ये मी कधीच एक सर्वसामान्य कुटुंबातला पोरगा सुद्धा पुणे जिल्ह्याचा मुख्यमंत्री झालो, पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आज एवढं मोठं दुःख वाटतंय की साहेब आज आपल्यात नाहीयेत. आम्ही अंत्यविधीसाठी त्यांच्याकडं रवाना होतोय. आज खरं तर वाणी साहेब खूप साहेबांच्या बाबतीमध्ये अनेक असे प्रसंग आहेत, ज्या ज्या वेळेला मी ज्या टायमाला माझ्यावरती एक मोठा अन्याय झाला त्या टायमाला मी एखाद्या चिमणीच्या पिलासारखं साहेबांनी मला लपवलं. माझ्यावरती अनेक आरोप झाले, अनेक माझ्यावरती प्रसंग आले. त्या टायमाला मला हायकोर्टामध्ये साहेबांनी अटकपूर्व जामीन केला. त्या टायमाला मला पोलीस माझ्या शोधामध्ये होते, परंतु पिचड साहेबांनी त्यांच्या विरोधी पक्ष नेते असताना सुद्धा मला त्यांच्या लाल दिवेच्या गाडीमध्ये नेऊन मला अटकपूर्वक जामीन केला. वैयक्तिक माझ्या कुटुंबामधली पिचड साहेबांमुळं सात आठ दहा माणसं सर्व्हिसला आहेत, माझी मिसेस सुद्धा सर्व्हिसला आहे, साहेबांमुळं आहे, माझं भाऊ असेल, अशा अनेक असंख्य कार्यकर्त्यांचा प्रसंग आश्रमशाळेचा महाराष्ट्रामध्ये साहेबांनी खरं तर एक गिनीज बुकात नोंद केली पिचड साहेबांनी का एक आपल्या या आश्रमशाळा तळागाळामध्ये डोंगर कपाऱ्यामध्ये पिचड साहेबांनी आश्रमशाळा काढल्या म्हणून आदिवासी बांधव आज शिकतात, नोकरी करतात. कुठलाही प्रसंग असू द्या, मग त्या ठिकाणी धनगर आरक्षण असू द्या, बोगस नोकर भरती असू द्या, या सगळ्या परिस्थितीमध्ये आज तर बोलायला शब्द सुद्धा पिचड साहेबांच्या बाबतीमध्ये शिल्लक नाही. मी माझ्या वैयक्तिक खरं तर कुटुंब असेल, माझा सर्व महाराष्ट्रातील आदिवासी बांधव असेल, आतामध्ये आपल्या पेसा भरतीच्या टायमाला साहेबांची तब्येत खालावली होती तरी साहेब अत्यंत त्या ठिकाणी त्याच वेळेला मुंबईच्या आंदोलनामध्ये साहेब सहभागी झाले. साहेबांना उभा राहता येत नव्हतं, परंतु शेवटच्या श्वासापर्यंत साहेब समाजासाठी रडले, लढले, पण ते कधी रडले नाही. एक अत्यंत असं हे दुःखदायक घटना. खरंच साहेबांच्या वयामानाने जर विचार केला तरी परंतु साहेब गेल्यानंतर आता आदिवासी बांधवांची महाराष्ट्रातली सावली गेली अशा प्रकारचं म्हटलं तरी काही वावगं नाही. पिचड साहेब म्हटलं तर त्यांना आताही लोक देव मानतात. मी सुद्धा माझ्या घरामध्ये साहेबांचा फोटो आहे, त्यांच्या दर्शन घेतल्याशिवाय मी राजकीय दिशा ठरवत नाही. मी आता एवढ्या म्हणजे आज मला खरं तर वाटायचं मला बोलायला माझ्याकडं शब्द शिल्लक नाही. त्यांच्या पाठोपाठ खरं तर आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांनी सुद्धा मला खूप म्हणजे मदत केली आणि आदरणीय वल्लभशेठ बेनकेंच्या नंतर बेनके साहेब जरी आज हयात नाही तरी बेनके साहेब आणि पिचड साहेब हे दोन्ही माझे राजकीय गुरु आणि माझे बेनके साहेब राजकीय गुरु गेले, मला धक्का बसला, हा दुसरा धक्का बसलाय म्हणजे हा माझा पिचड साहेब माझ्या जीवाभावाचा माणूस, जाती धर्माचा माणूस आज माझ्या
आज खरं नजरेसमोर आपल्या समाजाच्या गेलेल्या आहेत आणि त्यांच्या अंत्यविधीसाठी आम्ही आता लगेच निघतोय. आणि म्हणून मी अधिकचं काही न बोलता निश्चितपणे आदरणीय पिचड साहेब, आदिवासी समाजाचं दैवत, आमचा आदिवासी समाजाचा राखणदार, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, विकासाचा वादा, आज खरं तर या महाराष्ट्रातील, या देशातील तमाम आदिवासी बांधवांना सोडून गेल्यामुळं मी त्यांना तमाम आदिवासी बांधवांच्या वतीनं, माझ्या लांडे कुटुंबाच्या सर्वांच्या वतीनं मी आदरणीय साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि साहेबांच्या प्रतिमेला नतमस्तक होतो. अशा प्रकारच्या भावपूर्ण श्रद्धांजली साहेबांना वाहतो आणि थांबतो. ओम शांती, ओम शांती.